ममता ह्या उत्तम कवयित्री आहेत, लेखिका आहेत आणि ममता ह्या अत्यंत सुंदर पद्धतीच्या गझल देखील लिहितात. ममता यांचे गझल सादरीकरणाचे असंख्य शो झालेले आहेत. त्यातलाच एक शो आहे आणि त्यामधील एक गझल तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करीत आहोत.
सुरुवातीचे शेर घेते. जन्म मला तू द्यावा आंदन पुढल्या जन्मी, जन्म मला तू द्यावा आंदन पुढल्या जन्मी, या जन्माची नको आठवण पुढल्या जन्मी. जन्म मला तू द्यावा आंदण पुढल्या जन्मी, या जन्माची नको आठवण पुढल्या जन्मी. राग अनावर होता होता आवरेन मी, राग अनावर होता होता आवरेन मी, पण प्रेमावर नको नियंत्रण पुढल्या जन्मी. राग अनावर होता होता आवरेन मी, पण प्रेमावर नको नियंत्रण पुढल्या जन्मी. तुझ्या विना या सहा ऋतूंचे काय करू मी, तुझ्या विना या सहा ऋतूंचे काय करू मी, ऋतू सातवा होऊ आपण पुढल्या जन्मी. तुझ्या विना या सहा ऋतूंचे काय करू मी, ऋतू सातवा होऊ आपण पुढल्या जन्मी. गझल घेते. कशाला मारते हाका मला दलदल कधीची, कशाला मारते हाका मला दलदल कधीची, तिच्या गाळात मी आहे उभी निश्चल कधीची. कशाला मारते हाका मला दलदल कधीची, तिच्या गाळात मी आहे उभी निश्चल कधीची. मला हा प्रश्न पडतो का तुला नाही म्हणाले, मला हा प्रश्न पडतो का तुला नाही म्हणाले, तुलाही टोचते आहे म्हणे ती सल कधीची. तुझ्यासाठी कसे मी अंथरू काळीज माझे, तुझ्यासाठी कसे मी अंथरू काळीज माझे, अरे मी जाळली हृदयातली मखमल कधीची. तशी केव्हाच सारी फेडली सव्याज कर्जे, तशी केव्हाच सारी फेडली सव्याज कर्जे, आता जी मागतो आहेस ती मुद्दल कधीची.
निवाडा पाप पुण्याचा इथे ठरल्याप्रमाणे, निवाडा पाप पुण्याचा इथे ठरल्याप्रमाणे, कशाला लावली आहेस तू धांदल कधीची. निखारे शांततेने त्या तिथे पेरू नको तू, निखारे शांततेने त्या तिथे पेरू नको तू, तिथे थंडावली आहे म्हणे दंगल कधीची. आणि शेवटचा शेर आहे, जिथे तू घेतले नाहीस माझे नाव साधे, जिथे तू घेतले नाहीस माझे नाव साधे, तिथे मी बोलते आहे तुझ्याबद्दल कधीची. जिथे तू घेतले नाहीस माझे नाव साधे, तिथे मी बोलते आहे तुझ्याबद्दल कधीची. कशाला मारते हाका मला दलदल कधीची, जिच्या गाळात मी आहे उभी निश्चल कधीची. धन्यवाद.
सिंधुताईंना मुलींसह घर सोडावे लागले तेव्हा त्यांनी अनाथ मुलांना मायेचा सहारा देण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी पोटच्या मुलीसाठी माया आडवी येऊ नये आणि मुलांमध्ये दुजाभाव करता येऊ नये म्हणून त्यांनी आपल्या पोटच्या मुलीला दगडूशेठ हलवाई मंदिर ट्रस्टकडे सोपवलं आणि त्या अनाथांच्या माई झाल्या. सिंधुताईंनी आधार दिलेले अनेक मुलं डॉक्टर, इंजिनियर, वकील, त्यातील अनेक जण स्वतःचे अनाथ आश्रम देखील चालवतात. अशा पद्धतीचं प्रचंड मोठं काम ममता यांचं आहे. ममता ह्या उत्तम कवयित्री आहेत, लेखिका आहेत आणि ममता या अत्यंत सुंदर पद्धतीच्या गझल देखील लिहितात. ममता यांचे गझल सादरीकरणाचे असंख्य शो झालेले आहेत. त्यातलाच एक शो आहे आणि त्यामधील एक गझल तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करीत आहोत.